तर मंडळी, आपण जर 17व्या किंवा 18व्या शतकामध्ये इथं जर आलो असतो तर आपण पूर्ण पहा गळ्यापर्यंत असं बुडलो असतो नदीमध्ये. कारण नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या ब्लॉगमध्ये. आपण आलेलो आहोत आता लंडनमधील एका ठिकाणी एम्बँकमेंट. हे पहा, एम्बँकमेंट स्टेशनच्या बाहेर आता आपण उभे आहोत. तर मंडळी, आज आपण काही खास कारणासाठी इथे आलेलो आहोत. तर हे जे स्टेशन आहे ते तुम्ही बघून घ्या. तर ह्याचा उल्लेख मी तुम्हाला नंतर मी करणार आहे, ज्यावेळेला मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर तुम्ही हे स्टेशन बघून घ्या. तर मंडळी, आपण आलेलो आहोत लंडनमधील एम्बँकमेंट स्टेशनच्या बाहेर आणि या स्टेशनच्या बाहेर पडल्यानंतर आपणाला समोरच Victoria embankment गार्डन म्हणून आपल्याला दिसतोय. त्या दिशेने आपल्याला चालत जायचंय. पहा, हे पहा मंडळी, Victoria embankment गार्डन. तर ह्या ठिकाणी आज आपण कशासाठी आलेलो आहोत हे तर तुम्हाला माहितीच आहे, थंबनेलवरून तुम्हाला समजलेच असेल. मंडळी, आपल्या चॅनेलच्या माध्यमातून आपण खूप वेळा लंडनचे मेन अट्रॅक्शन्स पाहिले असतील. तर आज आपण इथे आलेलो आहोत असं एक ठिकाण पाहण्यासाठी की जे लंडनच्या सीक्रेट प्लेस असं आपण म्हणू शकतो. तर काय होतं मंडळी की टुरिस्ट हे फक्त मेन अट्रॅक्शन्स बघतात, कारण त्यांना हे असे जे हिडन जेम्स लंडनमधले म्हटले जातात किंवा सिक्रेट प्लेसेस असं म्हटलं जातं, ते त्यांना माहिती नसतं. त्यामुळेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्याद्वारे त्यांना आपण पाहण्याचा प्रयत्न करतो आणि आपण अशा गोष्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. प्लेस लंडनमधील सीक्रेट प्लेसेसपैकी एक आहे, तेच आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही माझ्या मागे जे हे पाहताय मंडळी, तो 400 वर्ष जुना वॉटरगेट आहे. हे पहा मंडळी, हेच ठिकाण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. हा वॉटरगेट, yorkwatergate असे ह्या वॉटरगेटला म्हणतात. तर हा 400 वर्ष जुना वॉटरगेट आहे पहा. तर हा वॉटरगेट थेम्स नदीच्या किनारी होता. तर मी तुम्हाला दाखवते थेम्स नदी.
याच्याबरोबर समोरच थेम्स नदी आहे पहा. तर मंडळी, ह्या वॉटर गेटपासून थेम्सचं पात्र पहा, तुम्हाला दिसतंय का? थेम्सचं पात्र 100 मीटर दूर आहे पहा ह्या गेटपासून. तर तुम्ही असं म्हणाल की हा जर वॉटर गेट आहे तर मग नदीचं पात्र इतक्या लांब कसं काय गेलं? आपण जर 17व्या किंवा 18व्या शतकामध्ये इथं जर आलो असतो तर आपण पूर्ण पहा गळ्यापर्यंत असं बुडलो असतो नदीमध्ये. कारण ह्या 400 वर्षामध्ये काय झालं मंडळी, नदीचं पात्र हे भरलं गेलं, भरलं गेलं आणि आपण जे पाहिलं एम्बॅकमेंट स्टेशन ते त्याच्यावरती बांधण्यात आलं. त्याच्यामुळे हा गेट जो आहे तो त्याच ठिकाणी आहे. हा मंडळी गेट जो आहे वॉटर गेट तो ह्याच ठिकाणी आहे, फक्त नदी बघा सरकली आहे. हा गेट इथेच आहे, नदी सरकलेली आहे 100 मीटर. ह्या गेटपासून नदी पहा 100 मीटर लांब गेलेली आहे. पूर्वी 400 वर्षापूर्वी नदी पहा इथपर्यंत येत होती आणि हे गेट नदीच्या किनारी होतं. आणि ह्या गेटच्या मागेच हे प्रायव्हेट गेट आहे. पाठीमागे जे दिसतंय ना तिथे ह्या गेटच्या मालकाचा राजवाडा होता. तो हे बांधल्यानंतर 50 वर्षानंतर तो राजवाडा डिमॉलिश करण्यात आला. तर त्याबद्दलची माहिती पहा मंडळी इथं दिलेली आहे. हे पहा मंडळी, इथे स्पष्ट लिहिलेले आहे, It was built in 1626 by Nicholas Stone. तर इतका जुना हा गेट आहे पहा. तर मंडळी, पूर्वी कसं राजे महाराजांचे स्वतःच्या छोट्या छोट्या बोट्स होत्या, कारण त्यावेळेला ट्रान्सपोर्टचं साधन फक्त बोटच हेच होतं. आणि लंडन हे पहा नदी किनारी असल्यामुळे छोटे छोटे बोट्स इथं बांधल्या जायच्यात आणि त्या बोटीतून हे ड्यूक अँड डचेस असं ह्यांना म्हटलं जातं. हे राजे महाराजे त्यांनी त्यांच्या अशा छोटे छोटे बोट्स बघा इथं बांधल्या जायच्यात. हे बघा, ह्याचे पिलर्स किती कसे असे एन्शियंट टाईपचे दिसतात पहा. त्याच्या पाठीमागची बाजू मी तुम्हाला दाखवते. ही आहे या गेटच्या पाठीमागची बाजू पहा.
ही पहा, ही गेटच्या पाठीमागची बाजू आहे पहा. आणि ह्या पाठीमागच्या इथं त्या राजाचा पहा राजवाडा होता आणि हा डेमॉलिश करण्यात आला पहा. हे पहा, 1633 ते 1703 हे एक जुनं हाऊस आहे पहा. तर मंडळी, 400 वर्ष पूर्वीच्या या गेटला आपण जवळून पाहूया. 16व्या शतकामध्ये बांधलेल्या या गेटला पहा. हा त्याच्या पाठीमागचा बाजू आहे पहा. बघा आज कशी दिसते ही. तर अशा आता ही लॉक करण्यात आलेली आहे पहा. तुम्ही ते हे जे लॉक जर पाहिलं तर तिथे बोट वगैरे बांधण्यासाठी असं असावं हे. काय ना मंडळी, ह्याच पायरीवरून राजे महाराजे नदीच्या पात्रामध्ये उतरत असतील येऊन. आणि हे पहा, तर मंडळी ह्याच्यावरून आपल्याला अंदाज येतो की थेम्स नदीचं पात्र हे किती मोठं असावं त्यावेळेला 400 वर्षापूर्वी. हे पहा, ह्याचं बांधकाम कसं कसं आहे ना, ह्याचं बांधकाम किती सुंदर आहे ना हे. ह्याच्यावरूनच हे कळतं की किती जुनी इमारत आहे ते. आणि ते पहा, नदीचं पात्र आहे ते किती आतमध्ये गेलेलं आहे पहा. तर म्हणजे लिटरली आपण पाण्यामध्ये उभा आहोत पहा.
इतिहासाच्या पाऊलखुणा. तर मंडळी, हे लंडनमधले सिक्रेट ठिकाण तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया आपण अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. पर्यंत Take care, bye bye. तर मंडळी, आता आपण विक्टोरिया गार्डनच्या बाहेर पडूया आणि दुसरं एक असंच इंटरेस्टिंग ठिकाण आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर आपण त्या दिशेने जातोय.